नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मांगाच्या प्रत्येक वस्तीमध्ये आणि वस्तीतल्या प्रत्येक घरामध्ये, घरातल्या प्रत्येक माणसापर्यंत आपला हा आवाज पोहोचवण्याचं काम आपण सगळेजण करत आहोत. आणि म्हणून आज या दौऱ्याच्या निमित्तानं आम्हाला लाख लोक त्या ठिकाणी जमवायचे, परंतु ते लाख लोक जमवायचे असतील तर अगोदर लाख मोलाच्या लोकांचं संवाद साधणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी वेळ कमी आहे, धावत पळत आज सर्व राज्यातले पदाधिकारी ज्या पद्धतीनं धावतायत त्याच पद्धतीनं आज एक अल्पसा प्रयत्न म्हणून जालना जिल्ह्यातनं आज नगर जिल्ह्यामध्ये येता आलं. सकाळपासून हा दौरा सुरू झाला आणि आपल्यासारख्या सगळ्यांशी संवाद साधता आला. निश्चितपणानं महाराष्ट्रामधील एक आगळा वेगळा आपला अस्तित्वाचा आणि अस्मितेचा गजर करण्याचं काम, आपला अस्तित्वाचा, आपला स्वाभिमानाचा आणि अभिमानाचा, स्वाभिमान, स्वावलंबन आणि आत्मोद्धार या त्रयसूत्रीच्या माध्यमातून काम करणारे आपण सर्व मंडळी, आपल्याला झेंडा मिळालेला आहे, आपल्याला नेता मिळालेला आहे, झेंड्याला आपला दांडा मिळालेला आहे आणि या सर्वांच्या माध्यमातून आपण आपला अजेंडा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. म्हणून आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आज या बैठकीच्या निमित्तानं सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना आपल्या हातून चांगलं काम होत, चांगली संख्या, एक ऐतिहासिक भूमिका या निमित्तानं पार पाडण्याची भूमिका संधी आपल्याला मिळालेली आहे. ती संधी निश्चितपणानं आपण सर्व एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून, कारण या ठिकाणी या संघटनेमध्ये साहेब संस्कृती नसून ही भाऊ संस्कृती आहे आणि भाऊ म्हणून आपण सगळेजण, आमचा एक दहा वीस वर्षाचा मुलगा असू देत, तरुण असू देत का आमच्यातला ज्येष्ठ असणारे आमचे वडिला समाज सगळी ज्येष्ठ मंडळी असू देत, सगळे विष्णुभाऊ पासून तर शेवटच्या माणसापर्यंत एक भाऊ या साखळीत गुंफण्याचं काम एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलेलं आहे. वेळ बराच आपल्याशी संवाद साधण्यासाठी खरं तर मला निवांत दोनदा तीनदा श्रीगोंद्याला यावं लागलं, म्हणजे येण्याचा प्रसंग आला. मोर्चाला आलोत, हेही घाईत आलोत, दुसऱ्याच त्या कार्यक्रमाला आलोत, <laughs> आपण शिरूरवरनं आलोत, तेव्हाही घाईत आलोत आणि आज त्याच्यापेक्षा घाई असल्यामुळं मला माफ करा. मन मोकळेपणानं आपल्याशी जो काही संवाद साधायचा आहे तो शब्दातनं जास्त नसला, भाषणातनं जास्त नसला तरी अंतःकरणातलं मात्र आपण एका परिवारातली माणसं आहे आणि खरं तर ज्यांच्यासमोर भाषण करायचं आहे तो समाज बाजूला आहे. मग शेतातलं बियाणं इथं नाही तर हे बियाणं जे कृषी सेवा केंद्रात सीड्स असतं तसं हे पॅक केलेले बियाणे आहे. निश्चितपणानं मला खात्री आहे की अत्यंत दर्जेदार बियाणं आहे. इथला प्रत्येक माणूस हा लाखाचा म्हणजे लाख मोलाचा आहे याची मला जाणीव आहे. कारण चेहरे, आपलं काम, आपला सहवास, आपले नावं मला सगळे ज्ञात असल्यामुळं निश्चितपणानं सुंदर सुरेख पद्धतीचं महाराष्ट्रातल्या संघटनात्मक जीवनामध्ये Shrigonda म्हणजे नगर आणि नगरमधील Shrigonda हे अत्यंत ताकदीनं आपली भूमिका निभावणार आहे याची माऊली मला खात्री आहे. आणि ती खात्री, हा विश्वास, हा संदेश माननीय विष्णुभाऊंकडे, महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेकडे आपल्यातला एक आपला सहकारी म्हणून हा संदेश मी तिथपर्यंत पोहोचवतोय की मी निरोप घेऊन गेलो होतो. ज्या कामासाठी निरोप घेऊन आम्ही गेलो त्याच्या अगोदर जवळजवळ आपल्याला अपेक्षित काम त्या ठिकाणी पूर्ण झालं होतं. मग ज्या शेतात काहीतरी पेरायचा हा विचार आम्ही काय केला होता तर त्या शेत ऑलरेडी शेताच्या बांधावर धुऱ्यावर जाण्याच्या अगोदर पेरायला सुरुवात झालेली आहे. हा आनंदाचा भाग या ठिकाणी आपल्या सर्वांचं एक चांगलं काम आपण करत आहात. महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं, विष्णुभाऊच्या वतीनं आपल्या सगळ्यांना सगळ्यांना धन्यवाद देतोय, आपलं कौतुक करतोय, आपला शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी प्रदान करून थांबतो. धन्यवाद. जय लहुजी.